sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणातला आरोपी वाल्मिक कराडच्या अडचणी आणखी वाढणार आहेत, कारण वाल्मिक कराडची मालमत्ता जप्त होण्याची शक्यता आहे. SITनं मालमत्ता जप्त करण्यासंदर्भात न्यायालयात अर्ज दाखल केलाय. त्यामुळे वाल्मिकनं गुन्हेगारीतून जमा केलेली शेकडो कोटींच्या मालमत्तेवर आता टाच येणार आहे. पाहूयात या संदर्भातला एक विशेष रिपोर्ट.
वाल्मिक कराडच्या मालमत्तेवर टाच येणार. मालमत्ता जप्त करण्यासाठी SITचा अर्ज. वाल्मिकच्या काळ्या साम्राज्याला धक्का बसणार. मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh हत्या आणि खंडणी प्रकरणात मकोका लावण्यात आलेला आरोपी वाल्मिक कराडचा पाय आणखी खोलात गेलाय. वाल्मिकने गुन्हेगारीच्या माध्यमातून शेकडो कोटींची मालमत्ता कमावली आहे. वाल्मिकच्या याच काळ्या मालमत्तेवर टाच येण्याची शक्यता आहे. SITने मालमत्ता जप्त करण्यासंदर्भात विशेष न्यायालयात अर्ज दाखल केलाय. आता न्यायालय या संदर्भात काय निर्णय देतं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मकोका गुन्हा दाखल झालेल्या आरोपीची संपत्ती जप्त करण्याची तरतूद कायद्यात आहे. त्याच अनुषंगानं हा अर्ज SITने दाखल केलाय. तर वाल्मिकची मालमत्ता त्याच्या एकट्याच्या नावावर नाहीये, तर त्याच्या साथीदारांच्या, नातेवाईकांच्या नावावरही असलेल्या मालमत्तांची चौकशी होण्याची गरज असल्याची मागणी भाजप आमदार सुरेश धस यांनी केली आहे.
प्रॉपर्टी अटॅचमेंट केल्याशिवाय या लोकांचे धागेदोरे नीटनाटके कळणार नाहीत, कारण फक्त एकट्या आकाच्या नावावर प्रॉपर्टी नाही आहे. आका, बाका, चुका, तुका, सखा हे जे आहे अनेक लोक या सगळ्यांच्या नावावरती ह्या प्रॉपर्टीज आहेत. आणि आत्ता ज्यावेळेस आका आत गेला तर त्या ट्रान्सफरसुद्धा इतर नावावर करण्याचं चाललेलं आहे.
वाल्मिकच्या संपत्ती जप्तीच्या कारवाईवरून संजय राऊत यांनी भाजपवर निशाणा साधलाय. संपत्ती जप्त झालेली व्यक्ती भाजपात गेली की त्याची संपत्ती सोडवली जाते असं म्हणत संजय राऊत यांनी निशाणा साधलेला आहे.
याआधी सुद्धा प्रफुल्ल पटेल यांची संपत्ती जप्त झाली, सोडवली ना. इतर सुद्धा काही लोक आहेत त्यांच्या संपत्तीवरती जप्तीच्या नोटीस आल्या होत्या, जे आता भाजपमध्ये गेले. आता वाल्मिकी कराडचे तात्पुरतं काय झालं असेल, उद्या हा त्यांचाच पक्षाचा माणूस आहे हो.
वाल्मिक कराडच्या बेहिशोबी मालमत्तेवरून विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी ईडीच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. त्यासोबतच सरकारवर जोरदार टीकास्त्र डागलंय.
सरकार पक्षपातीपणे याच्यामध्ये वागतंय. आतापर्यंत छोट्या छोट्या 10-10, 20-20 लाखाच्या याच्यात कारवाई करणारी ईडी कोट्यवधी हजारो कोटी रुपयांचं अशा पद्धतीने मालमत्ता असलेल्या माणसाला साधी नोटीस देत नाही, साधी विचारणा करत नाही, साधा तपास करत नाही. त्यामुळे मला असं वाटतं या तपासाविषयी निश्चित संभ्रम आहे.
फसवणूक, धमकावणं, मारहाण, खंडणी, खून अशा एक ना अनेक गुन्ह्यांच्या माध्यमातून वाल्मिकने शेकडो कोटींची मालमत्ता मिळवली आहे. त्याच्या मालमत्तेचे इमले पाहिले तर आपलेही डोळे विस्फारले जाते. या खुनी वाल्मिकची संपत्ती तातडीने जप्त करण्यात यावी अशी मागणी विरोधकांकडून केली जाते आहे. बीडहून विशाल करोळेसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas, Mumbai.
Zee 24 taas.